जुन्नर विधानसभेत रिक्षाच्या चिन्हावर अपक्ष निवडणूक लढवून घवघवीत यश मिळवणारे उमेदवार आमदार शरद सोनवणे यांनी रिक्षावाला गाण्यावर भन्नाट डान्स केलाय. जुन्नरला महायुतीचे तिकीट अतुल बेनके यांना मिळाल्याने सोनवणे यांनी बंडखोरी केली होती. मूळचे एकनाथ शिंदेंचे शिलेदार आणि शिवसेना जिल्हाप्रमुख असलेले शरद सोनवणे रिक्षाच्या चिन्हावर अपक्ष उभे होते. निवडून आल्यानंतर एकनाथ शिंदेंनी त्यांना थेट हेलिकॉप्टर पाठवून मुंबईत बोलावलं होतं. त्यानंतर शुक्रवारी मतदारसंघात पुन्हा आल्यावर जुन्नर शहरात त्यांची भव्य विजयी मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी त्यांनी निवडणुकीत यश मिळवून देणाऱ्या रिक्षाच्या गाण्यावर जोरदारपणे डान्स केलाय. शिवाय दंड थोपटत कुरघोडी करणाऱ्या विरोधकांना अप्रत्यक्ष इशारा सुद्धा दिलाय.